नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. भाऊबीज निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच दिनांक 23 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील, त्यापैकी खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई व उपनगरात या विभागात वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच आज अरबी समुद्रात डिप्रेशन असून दुसरे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र असून उद्या दिनांक 24 ऑक्टोंबर रोजी कमी दाबाच्या क्षेत्राचे डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल व दिनांक 27 ऑक्टोंबर रोजी त्याची चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता राहील व नंतर हे दिनांक 28 ऑक्टोंबर रोजी आंध्र प्रदेश किनारपट्टी भागातून जमिनीवर येऊन ते पश्चिम उत्तर दिशेत सरकत छत्तीसगड, झारखंड या राज्यातून बिहारकडे जाण्याची शक्यता राहील. याच्या प्रभावामुळे दिनांक 30 ऑक्टोंबर रोजी पूर्व विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यामध्ये एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो. सदर काळात दिनांक 28 ऑक्टोंबर ते 3 नोव्हेंबर या दरम्यान राज्यात भाग बदलत कुठे मुसळधार तर कुठे मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज कोकणात तसेच पुणे जिल्ह्याचा पूर्व भाग, अहिल्यानगरचा दक्षिण व उत्तर भाग, तसेच सातारा, कोल्हापूर तसेच सांगली जिल्ह्याचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या इतर भागात, मुंबई व उपनगरात तसेच सांगली जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सोलापूर, धाराशिव तसेच संभाजीनगरचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील.
तसेच लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, परभणी, हिंगोली, जालना, बीड तसेच बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग, संभाजीनगरच्या इतर भागात, नाशिक जिल्ह्याचा पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. जर काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सध्या डिप्रेशनमुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. तसेच माझ्या कालच्या अंदाजानुसार मला आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार काल नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई उपनगरात या दिलेल्या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडला आहे. तसेच अहिल्यानगर व संभाजीनगर या जिल्ह्याच्या काही ठिकाणी पाऊस पडला आहे. तसेच सांगली जिल्ह्याच्या काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडला आहे. तसेच सोलापूर व धाराशिव या जिल्ह्याच्या काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडला आहे. अजून इतर ठिकाणच्या माहित्या मिळायच्या आहेत. तसेच राज्यात पुढील 3 ते 4 दिवस भाग बदलत कुठे मुसळधार तर कुठे मध्यम ते मुसळधार तर कुठे हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच उद्या दिनांक 24 ऑक्टोंबर रोजी मुंबई उपनगरात, कोकणात, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर तसेच संभाजीनगरचा दक्षिण भाग, धाराशिव जिल्ह्याचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सोलापूर तसेच धाराशिव जिल्ह्याच्या इतर भागात, लातूर, नांदेड तसेच पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे तसेच संभाजीनगरच्या इतर भागात जालना, बीड, परभणी, हिंगोली, नाशिक, डहाणू, पालघर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील.
महत्त्वाचे, बरेच शेतकरी मित्र फोन करून विचारणा करत आहेत की आम्ही ऐकतो आहे की नदी नाल्यांना पूर येईल असे ऐकतो आहे, तर आपले काय मत आहे असे विचारणा करत आहे. त्या सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या मतानुसार असे होण्याची शक्यता कमी वाटते आहे. एखादे दुसरे ठिकाणी अशी होण्याची शक्यता राहील, परंतु आठवड्याच्या शेवटी पूर्व विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे त्या भागात नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता राहील. जर मी वर दिलेल्या डिप्रेशनच्या मार्गात अचानक बदल झाला तर ही पण शक्यता कमी होऊ शकते. तसाच बदल झाला तर आपणाला सांगण्यात येईल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.